हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजपासून आज आहे दोन जानेवारी आणि मुलांचं स्कूल चालू होतं आहे. सो तयारी तर मी आधी करूनच ठेवत असते, परंतु आज थोडी गडबड झाली. या ठिकाणी मी मटकीची भाजी टिफिनला शिवा अनुला देणार आहे, परंतु मटकी थोडीच राहिल्यामुळे ना त्यामध्ये मग एक बटाटा ॲड केला. सो म्हटलं चला आता वेगळं काहीतरी करूया. तो कांदा, बटाटा, टोमॅटो सगळं काही बारीक कट करून घेतलं. तर कधी कधी काय होतं ना, आपण जे ठरवतो ते होतच नाही. आणि कारण की मी बोललेले त्याला वेगळी भाजी आणि त्याला नको होती ती, त्यामुळे गडबड झाली. नाहीतर मी उद्या काय न्यायचं, उद्या जेवणात काय असणार आहे ते सगळं माझं ठरलेलं असतं. त्यामुळे माझं जेवणात वेळ अजिबात वाया जात नाही आणि बाकीची कामं करायला सुद्धा मला वेळ भेटतो. परंतु कधी कधी ना मुलांच्या मनासारखं पण करायला लागतं. आता बऱ्याच दिवसानंतर स्कूल चालू होणार होतं. सो म्हटलं नको चला, पहिला दिवस आहे, त्याला नाराज नको करायला, म्हणून मग त्याच्या मनाची भाजी करत होते. तर सगळ्यात पहिले सोप्यात सोप्या याने मी तुमच्यासोबत मटकीची भाजी जी मी शेअर करते, जी की सगळ्यांनाच खूप आवडते. तर सगळ्यात पहिले जिरा मोहरीची तेलामध्ये फोडणी दिली, त्यामध्ये कांदा टाकला. कांदा छान लालसर झाल्यानंतर आलं लसूणची पेस्ट घातली, टोमॅटो घातला आणि टोमॅटो छान मऊसूद झाल्यानंतर त्यामध्ये मसाले घालायचे आहे. आता हा दहा रुपयाचाच आई ग म्हणून जो एक मिसळ मसाला आहे तो मी आणला होता जस्ट मिसळ बनवण्यासाठी. पण ही मटकीची भाजी त्याने जी सुकीवाली पण बनवली ना ती खूप मस्त झालेली, त्यामुळे मग पुन्हा मी तोच मसाला या ठिकाणी वापरते. कोथिंबीर घातली, मसाला घातला, हळद घातली, थोडंसं लाल तिखट आणि मटकी आणि बटाटा स्वच्छ धुवून घातला आणि ना वाफेवरती पटकन पाच ते सात मिनिटात होऊन जाणार होता. आता सकाळची गडबड, स्कूल म्हटलं की आता दोघांचंही स्कूल आलं, शिवांशलाही पाठवायचं होतं. आधी शिवांश जातो आणि नंतर अनु जातो, तर दोघांचाही का पटकन आवरावं लागतं. आता मी जर त्यांचा नाश्ता आणि जेवण बनवत आहे ना, तर त्यांचे बाबा म्हणजे तर मा आमचे मुलं जे आहे ना ते त्यांना बाबा म्हणतात आणि मला मम्मा म्हणतात. आई शिकवायच्या आधीच त्यांना मम्मा म्हणायची सवय लागली, त्यामुळे ते आई काही बोलत नाही पण बाबांना मात्र बाबाच बोलतात. तर त्यांचे बाबा त्यांचं सगळं काही आवरून देतात, आंघोळ वगैरे, कपडे सगळं काही. आणि दोघांनी दोन गोष्टी केल्या ना की त्यामुळे मग मला त्यांचा टिफिन, नाश्ता सगळं क करायला वेळ मिळतो. आता इकडे शिवांशला ना तो बोलला मम्मा टिफिनला ॲपल दे. आम्ही त्याला नाश्ता करूनच पाठवतो आणि तो अंगणवाडीत जात असल्यामुळे थोडाच वेळ त्याचा असतं. आणि जी काही ॲपलची सालं होती, कांदा, टोमॅटो, बटाटा सगळं काही जे मी स केलं ना ते एका पातेल्यात ठेवलं, कारण की त्याचं पाणी मला झाडांना खत म्हणून वापरायचं होतं. आणि आता खूप दिवसानंतर ना चहा चपाती बनवणार होतो.
कारण की आता जशी की थंडी चालू झाली ना तर लाडू खायला सुरुवात झाली होती, त्यामुळे बरेच दिवस झाले ना आम्ही चहा चपाती खाल्लीच नाही. परंतु आता लाडू पण संपले आणि थंडी पण कमी झालेली आहे. आज तर खूप छान असं मस्त ऊन पडलेलं होतं. मटकीची भाजी झाली आणि ना चहा दूध थोडंच होतं पातेल्यात ना, त्यामुळे त्यामध्येच मी चहा ठेवला. आणि मटकीची भाजी बघू शकतात खूप मस्त झाली आहे. इकडे मी चहा चपाती बनवायला घेते आणि चपाती आम्ही अशी बनवतो ना की तुम्ही खारीला पण भारी अशी आपली ही चपाती असते, त्यामुळे ना सगळे आवड आवर्जून आहे ना चहा चपाती आमच्याकडे खातात. कारण की कधीही आम्ही शिळी चपातीलाच तेल किंवा तूप लावून गरम नाही करत, तर ताज्या पिठाचीच ही चहा चपाती बनवतो, तीही खूप मस्त आणि खूप क्रिस्पी असते. सो तुमच्यासोबत थो याचा पण मी थोडंसं शेअर करते की कशी बनवतो. अशी नॉर्मल चपाती बनवतो ना त्यापेक्षाही त्याचे काठ पण तितकेच पातळ आणि चपाती पण तितकीच पातळ बनवायची. परंतु लाटताना ना कधीही चपातीला जास्त दाब देऊन लाटायचं नाही, म्हणजे ती आतून मस्त फुलते आणि कडक होत नाही. क्रिस्पी होण्यासाठी ना हलक्या हाताने जेवढी आपण चपाती लाटू ना तेवढी चपाती छान फुलते आणि क्रिस्पी होण्यासाठी पण ट्रिक्स आहेत. तवा फुल गरम करून तापवून घेतलेला आहे आणि गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आणि त्यानंतरच आपण ज्यावेळेस आपण चपाती टाकणार आहोत ना तूप वगैरे लावल्यानंतर आपला जो तवा आहे तो फुल करायचा, जेणेकरून ना चपाती छान अशी आतून क खुसखुशीत होते, क्रिस्पी होल्या व्हायला मदत होते. आता बघू शकतात चपाती टाकल्यानंतर आपण गॅस फुल केला, त्यावरती मस्त असं तूप घालायचं. तर घरचं असेल तर ठीक, नसेल तर कुठलंही तूप तुम्ही वापरू शकतात, पण गावठी तुपाची जी असते ना ती चपातीच खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आमच्याकडे मोठ्याच चपात्या केल्या जातात आणि छान अशा क्रिस्पी, कारण की दोन जरी खाल्ल्या ना तरी पोट भरत नाही, परंतु सगळ्यांचं आमच्याकडे लिमिट आहे. रोज एक चपाती सकाळी खातात, एक दुपारी, असं सगळं एक एकचंच प्रमाण असतं. सो बघू शकतात मस्त अशी आता फ्लेम गॅसची फ्लेम आहे ना वाढवली आहे, जेणेकरून चपाती छान अशी गरम आणि क्रिस्पी व्हायला मदत होते. तूप दोन्ही बाजूंनी मस्त असं तूप लावले आहेत आणि वरून मस्त अशी क्रिस्पी झाली आहे. अधूनमधून अशी फिरवत राहायची, म्हणजे ती लागली नाही पाहिजे. कडा छान दाबून घ्यायच्या, कडेला छा कडक ना कच्चं नाही राहिलं पाहिजे अशा पद्धतीने. आणि खूप मस्त अशी चपाती होते. सो मसाला चहा बनवला आहे, त्याबरोबर अद्रकचा चहा, गवती चहाचा चहासोबत खूप छान लागते. आणि ना तुम्ही दुधामध्ये वेलची टाकून जरी हा चहा घेतला, दूध घेतलं ना त्यासोबत पण ही चपाती छान लागते. नक्की ट्राय करून बघा.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजपासून आपलं डेली रुटीन मुलांचं चालू झालं, म्हणजे आपलं चालू होतंच. तर दोघं पण आज स्कूलला गेलेले आहे. त्यांचा टिफिन बनवला सकाळी, तुम्ही सगळी सकाळची धावपळ बघितलीच असेल. आणि त्यानंतर घरातली बरीच कामं झालेली आहे, मशीन लावलेलं आहे, आता कपडे सुकवते आणि त्यानंतर शिवांशला आणायला जायचं आहे. आणि तो आल्यानंतर पुढे काय काय करतं आणि एक दोन कामं आहे जी ठरवलेली आहे आज करायची. आणि बघूया पुढे काय काय होतंय, तर व्हिडिओ बघत राहा.
सगळी ज्याच्या त्याच्या कामाला बाहेर गेली की आपल्याला पण निवांत अशी कामं करता येतात. आज खूप छान उन्हाळ्यासारखं ऊन पडलं होतं. कामं थोडी एक्स्ट्राची केली, कपडे वगैरे, आणि ना घर कसं क्लीन करायला पण मदत होते. घरात कोणी नसलं की पटापट सगळी कामं आपण आपण मॅनेज करतो. आणि आता शिवांशला मिस्टरच घेऊन आले, त्यामुळे माझा तो ताण वाचलेला होता. म्हटलं चला आता एक गोष्ट जर वाचली आहे, थोडासा वेळ आहे ना, खूप दिवसाची kothimbir vadi बनवायची होती. आता ही recipe माझी स्वतःची नसून मी यूट्यूबलाच बघितलेली आहे आणि म्हटलं चला ती मला खूप दिवसाची ट्राय करायची होती, तर म्हटलं चला आज वेळ आहे. आणि भाजी मी इकडे मेथीचीच बनवलेली होती गरमागरम आणि जेवायला बसायचंच होतं. आणि ही इन्स्टंट kothimbir vadi आहे, तिला वाफवायची गरज नाहीये. सो कोथिंबीर स्वच्छ धुवून मी चाळणीत ठेवली होती पाणी निघण्यासाठी. त्यामध्ये मी बेसन पीठ, मीठ आणि तांदळाचं पीठ घातलं आणि जो मी मिक्सरला मसाला वाटलाय त्यामध्ये आहे धने, जिरे, बडीशोप, तीळ, त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि त्याचबरोबर ना थोडीशी कोथिंबीर घातली, म्हणजे ते छान बारीक वाटून तयार होतं. आणि हे सगळं आता आपण कोथिंबीरमध्ये घालणार आहोत आणि आपल्याला पाणी घालून छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. ओवा आवडत असेल तर ओवा देखील तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकतात. खूप मस्त आणि इझी लागते आणि टेस्टला खूप छान झालेली होती. सो आता सगळं मी एकजीव करून घेते. तर यामध्ये ना तुमच्याकडे तुझे जे पीठ असेल ना ते पीठ घातलं तरी चालेल. पाणी मी या मिक्सरच्या भांड्यातच घेतलं, म्हणजे त्याला लागलेला जो मसाला आहे तो छान यामध्ये निघून येतो आणि आपल्याला जसं लागेल तसं. कोथिंबीर स्वच्छ धुवून निथळवलेली होती ना, त्यामुळे त्यामध्ये जास्त पाणी नव्हतं राहिलेलं. सो असं थोडं थोडंच पीठ ॲड ॲड करायचं, जास्तीचं ॲड करायचं नाही, नाही तर नुसतं पिठाचीच टेस्ट लागते. तर खूप छान मला इझी आणि मस्त अशी पद्धत वाटली ही. पीठ छान मळून झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे, कारण की आपल्याला ही वडी जी आहे ना ती वाफवायची नाहीये आणि झटपट तयार होणारी आहे. तर मी थोडंसंच घेतलेलं होतं, कारण की कोणतीही गोष्ट तुम्हाला मी आधी बऱ्याच वेळा सांगितलं असेल, नवीन काहीतरी ट्राय करायचं असलं ना की प्रमाण थोडं ठेवते, म्हणजे जर आवडलं नेक्स्ट टाइम जमलं तर मी पुन्हा त्याचं जास्त क्वांटिटीमध्ये बनवते. तर मी थो यामध्ये फक्त पाच ते सहाच गोळे जे आहे ना, बॉल्स आहे ते कोथिंबीरचे या ठिकाणी रेडी झालेले होते. हे अशा पद्धतीने तुम्ही आधीही करून हे जे बॉल्स आहे ना ते फ्रीझरमध्ये ठेवू शकतात आणि करायच्या वेळेस तुम्ही बाहेर काढू शकतात, असं देखील करू शकतात, म्हणजे तुमचा वेळ देखील वाचेल. सो मी हे सगळे असे बॉल्स करून ठेवलेले आणि आता कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवते. आणि जसे की ते तळण्यासाठी मी ही लोखंडाचीच कढई यूज करते. तर तेल छान तापलेलं होतं आणि जे बॉल्स आहे ना कोथिंबीरचे ते यामध्ये घातले आणि एक एक करून तळून घेत होते. अशा पद्धतीने काय होतं ना, जी कोथिंबीर आहे ना ती सगळी आतमधून मस्त अशी शिजली जाते आणि पूर्णपणे आपल्याला हे शिजवायचे नाहीये, तर पुन्हा थोडंसं छान असे वाफेवरती झाल्यानंतर ना आपण पुन्हा काढून घेणार आहोत, जेणेकरून आतली कोथिंबीर ही छान अशी शिजली पाहिजे. त्यामुळे ना कोथिंबीर कधीही काच कट करताना चिरताना ना खूप बारीक अशी चिरायची, म्हणजे त्याचे जे देठ असतात ना ते आपल्या दातात अडकत नाही. तर एकसारखे असे छान असं शिजवून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा मी आता हे काढून घेणार आहे. तर काढल्यानंतर बघू शकतात अशा पद्धतीने झाले आहे. पूर्णपणे क्रिस्पी नाही तर फक्त थोडासा कलर यायला सुरुवात झाली की ते काढून घ्यायचे आणि थंड होऊ द्यायचे आहेत. तोपर्यंत दुसरे जे बॉल्स आहे ना ते मी या ठिकाणी तळून घेते. त्यानंतर हे जे थोडेसे थंड झाल्यानंतर असं जे आपलं आहे चमच्याने किंवा कशानेही तुम्ही थोडंसं प्रेस करून घ्या, जेणेकरून त्याला टिक्कीचा किंवा हा आपण साबुदाणा वडा बनवतो ना तशा पद्धतीचा त्याला शेप येतो मस्त असा. आणि दोन्ही बाजूनी खमंग कुरकुरीत असे खूप छान क्रिस्पी होतात, जे की खूप घरात सगळ्यांनाच आवडले आणि खूप इन्स्टंट आणि खूपच मस्त असे झालेले होते. वरतून खूप जास्त क्रिस्पी आणि आतून खुसखुशीत असे. तर बघू शकता दिसायलाही तितकंच सुंदर आणि आतून पूर्ण असं पोकळ मोकळं झालेलं आहे आणि आतली जी कोथिंबीर आहे ना ती खूप छान मस्त शिजलेली आहे. तर वेगळ्या पद्धतीची आणि इन्स्टंट अशी ही kothimbir vadi, त्याच्यासोबत तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा साबुदाणा वड्यासोबत खाण्यासाठी ज्या चटण्या बनवतात तशा छान
वडी वडी
होय,
लागतात.
kothimbir vadi खाल्ली का?
खूप छान आहे.
दाखव.
खाल्ली, क्रिस्पी हो. वाव.
आवाज आला?
त्यानंतर रात्री आम्ही आलो होतो हॉटेलमध्ये जेवण करायला. न्यू इयरलाच यायचं होतं पण खूप गर्दी आणि थोडीशी वेळेचा प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही आलो नाही, परंतु मुलांचं चाललं होतं त्यामुळे मग आज आलो. आणि आज जरा शांतता होती कारण की थर्टी फर्स्ट आणि न्यू इयरची भरपूर गर्दी होऊन गेल्यामुळे ना आज थोडीशी शांतता होती, म्हणून आजच आम्ही आलो. आणि आल्या आल्या सगळ्यात पहिले स्टार्टरमध्ये आम्ही मागवलेलं होतं पनीर, तंदुरी पनीर मागवलेलं होतं, जे की खूप मस्त होतं आणि त्याची जी टेस्ट होती ना ती अगदी म काय सांगू शकत नाही, एवढी सुंदर होती ना. नक्की मी एकदा ट्राय करेन घरी. म्हणजे मी स्वतः फूडी आहे आणि आम्ही सगळेच फूडी आहोत ना, त्यामुळे आम्ही कोणतीही गोष्ट ट्राय बाहेर जरी केली ना तर घरी करून बघायचं नेहमी आमचा एक प्रयत्न असतो. सो नक्की आता नेक्स्ट टाइम ट्राय करेल. आणि शिवांशला मी घरून खाऊन घातलेलं होतं, कारण की तो बाहेर खात नाही. सो त्याला तिथे फ्राईड नूडल्स खाल्ल्या. त्यानंतर जेवणामध्ये होतं पनीर मसाला, व्हेज कोल्हापुरी, व्हेजच होतं, कारण की हे हॉटेल जे आहे ना ते श्रीकृष्णा व्हेज आहे. तर या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी आणि इकडे थंडी होती, नाही तर उन्हाळ्यात जर आलो ना हे सगळं बाहेर आपण खायला बसू शकतो. आणि इतक्या थंडीमध्ये देखील यांना इथे खेळायचं होतं, त्यामुळे आम्ही पाच ते सात मिनटं इथे थांबलो, जास्त नाही, कारण की खूप जास्त हवा लागत होती. आणि असा काहीसा आमचा दिवस गेला. जर तुम्हाला मधुराणीचे ब्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्या पुन्हा एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. आणि जे व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.